तुम्ही देखील याच्यातले आहात का की fishcurry याकरता बनवत नाही की बऱ्याचदा फिशला चव येत नाही, ती अगदी अशी पानकी होते, किंवा मग fishcurry बनवायला घेतली की ती इतकी ओव्हरकुक्ड होते की अगदी चुरा व्हायला होते ग्रेव्हीमध्ये. पण आज आपण होमशेफ रेसिपीजला बनवत आहोत अशा पद्धतीची fishcurry, जेणेकरून फिश अजिबातही पानकी अशी होणार नाही चवीला, शिवाय ओव्हरकुक्ड अशी ती शिजणार नाही, जेणेकरून ती ग्रेव्हीमध्ये अगदीच अशी चुरा होणार बा म्हणून. तर चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे मी घेतलेली आहे एक किलोभर अशी रोहू फिश. फिश सुरुवातीला मी दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली होती. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ घालून पूर्ण फिशला नीट अशी चोळून घेतली आणि पुन्हा दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता आमच्या ह्या साईडला ना कतला फिश म्हणा किंवा ना रोहू फिश ही ना जास्त प्रमाणात मिळत असते, पण आमच्याकडे घरी रोहू फिश ही जास्त चवीला आवडत असते, म्हणून मी युजली घरी ना रोहू फिशच अशी बनवत असते. आता इथे फिश वगैरे नीट अशी आता धुवून स्वच्छ अशी झाली, आतलं सगळं पाणी असं काढून घेतलं की याला एक आपल्याला ना एक मॅरिनेशन असं द्यायचं आहे. त्याकरता म्हणून चमचाभर असं मी मीठ घातलेलं आहे, यामध्ये अर्धा चमचाच्या जवळजवळ हळद घातलेली आहे, एक चमचाभर तिखट टाकायचं आहे आणि अर्धा लिंबू जो आहे आपल्याला यावरती पिळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सगळं नीट असं ना मिक्स करून घ्यायचं. हे मॅरिनेशन जे आहे थोडंसं असं हाताने असं चोळल्यासारखं करायचं, म्हणजे की प्रत्येक फिशला मॅरिनेशन जे आहे छान एकसारखं असं लागेल आहे. आणि ह्या मॅरिनेशनमुळे ना फिशला आतवरपर्यंत छान अशी ना चव देखील येत असते. आता हे नीट असं मॅरिनेशन करून झालं की आता आपण याला ना जवळपास पंधरा ते वीस मिनटं ना एक साईडला असं ठेवून देऊया आणि त्यानंतर ना आपण पुढे आता मसाला बनवायला घेऊया करी करता म्हणून. इथे मी मसाल्याकरता म्हणून दोन मोठ्या आकाराचे कांदे जे आहेत ते असे चिरून घेतलेले आहेत, मोठ्या आकाराचे चार टोमॅटो घेतलेले आहेत छान लाल लाल असे, ते चिरून घेतलेले आहेत रफली. आता fishcurry म्हटलं की कसं ना थोडीशी आंबटसर अशी बरी वाटते आणि त्याच करता म्हणून टोमॅटोचं प्रमाण ह्या करीमध्ये असं जास्त आपल्याला वापरावं लागतं. पण तुम्हाला हवं तर एखादा टमाटर कमी यामध्ये टाकला तरीसुद्धा चालेल आहे, काही हरकत नाही. त्यानंतर इथे आपण टाकतोय आता दहा ते बारा एवढे मिरे, एक चमचाभर जिरं घेतलेलं आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. हिरव्या मिरच्यांची चव ग्रेव्हीमध्ये खूप छान अशी येते. आणि त्यानंतर ना एक वाटण माझ्याकडे नेहमी हे बनवून ठेवलेलं असतं, यामध्ये आहे आलं, लसूण, कोथिंबीर आणि यांना नारळाचा थोडासा असा तुकडा जो की मी डायरेक्ट फ्लेमवरती जाळून घेतलेला होता. आता माझे जे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहितीच आहे की नारळाचा तुकडा डायरेक्ट फ्लेमवरती कसा जाळायचा वगैरे असतो म्हणून. आता हे जे वाटण आहे ना तीन टेबलस्पून मी इथे वापरते आहे. अशा पद्धतीचं आता जर तुमच्याकडे वाटण नसेल तर काय करायचं, चार ते पाच इंच जो खो नारळाचा तुकडा आहे ना तो डायरेक्ट फ्लेमवरती जाळायचा आणि तो बारीक चिरून तो यामध्ये ॲडिशनल टाकायचा आणि आलं लसणाची पेस्ट जी आहे ते दोन टेबलस्पून यामध्ये तुम्ही वापरू शकता. पाच ते सहा लवंगा घेतले आहेत आणि त्यानंतर एक इंच फक्त असा मी कलमीचा तुकडा असा घेतलेला आहे. आता सगळ्यांचं हे फाईन छान असं ना मी वाटण असं बनवून घेतलं आहे.
हे वाटण आता आपण एका साईडला ठेवून देऊया आणि जी आता फिश मॅरिनेट करायला ठेवलेली होती याला देखील आता पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत. एका पॅनमध्ये मी नॉनस्टिक पॅन इथे घेतलेलं आहे. ह्या पॅनमध्ये थोडंसं असं तेल टाकून घेतलेलं आहे आणि ही जी फिश आहे मॅरिनेटेड फिश आपण ना शॅलो फ्राय करून घेऊया इथे आता. बरं, फिशला ना खूप सोनेरी रंग येईस तर आपल्याला अगदी अशी फ्राय करायची नाही आहे. हलकासा असा याला सोनेरी रंग आला की बस तितक्या स्टेजपर्यंतच अशी फ्राय अशी आपल्याला करून घ्यायची आहे. नाही तर काय होईल ना, तर खूप अशी जर तळून घेतली इथेच तर मग ती ग्रेव्हीमध्ये ना तुटू शकतो. बघा अगदी हलकासा असा रंग ना ह्या फिशला आलेला आहे. बस ह्या स्टेजपर्यंत मी अशी ना फिश जी आहे नीट अशी फ्राय करून घेतलेली आहे. आता एक साईडने झाली की पलटवून घ्यायची फिश आणि दुसऱ्या साईड देखील आपण हा रंगाचा होईस्तोवर नीट असा फ्राय करून घेऊया. बरं, ह्या स्टेपनी होतं काय ना की फिश ना अजिबातही पानकी अशी होत नाही ग्रेव्हीमध्ये, छान अशी चवदार अशी फिश जी आहे ना अशी बनून तयार होते. बघा आता दुसरी साईड देखील आता याची फ्राय करून झालेली आहे. बस ह्या रंगाच्या होईस्तोवर मी आता फिश जी आहे फ्राय करून घेतलेली आहे आणि आता एक एक करून आता हे काढून घेते आहे. आणि अशाच पद्धतीने उरलेली फिश जी आहे आता आपण ती देखील आता फ्राय करून घेऊया ह्याच तेलामध्ये. आणि बघा अगदी ह्याच पद्धतीने आता उरलेली फिश जी आहे मी जी आहे ना तळून घेतलेली आहे. पुढे आता आपण ना ग्रेव्ही बनवायला घेऊया. फिश फ्राय करून घेतलेलं जे तेल आहे ना ते मी गाळून घेतलेलं आहे आणि छान अशा मोठ्या पातेल्यामध्ये ना ते तेल आता मी घेतलेलं आहे. यामध्ये पुन्हा ॲडिशनल वरनं असं मी पाच ते सहा टेबलस्पून असं तेल यामध्ये टाकते आहे. आता किलोभर एवढी फिश आहे म्हटल्यानंतर तेलाचं प्रमाण थोडंसं असं जास्तच असं पाहिजे याकरता म्हणून. तेल तापलं की त्यानंतर आपण जे वाटण बनवून ठेवलेलं होतं ते आता आपण यामध्ये टाकून घेऊया. आणि त्यानंतर ना हे जे वाटण आहे मंद आचेवरती सुरुवातीला छान असं सात ते आठ मिनटं जे आहेत नीट असं ना परतून आपल्याला घ्यायचं आहे. वाटण जे आहे ना जितकं छान असं ना परतलं जाईल ना तितकी छान चव येणार ग्रेव्हीला म्हणून. पण त्याआधी ना आपण थोडंसं यामध्ये चवीपुरती म्हणून असं मीठ घालून घेऊया, जितकं आपल्याला ग्रेव्हीला लागणार आहे तितकंच. जरा बेतानीच मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, कारण की आपण जी फिश मॅरिनेट केली होती त्यामध्ये देखील आपण मीठ ॲड केलेलं होतं. आता मीठ वगैरे यामध्ये टाकून झालं की आता आपण छान हे जे वाटण आहे ना सात ते आठ मिनटं मंद आचेवरती छान असं परतून घेऊया. बरं, अशा पद्धतीने ना फिश करीत एकदा तुम्ही देखील ना ट्राय करून बघा. म्हणजेच की मॅरिनेटेड फिश छान अशी शॅलो फ्राय करायची आणि त्यानंतर ती ग्रेव्हीमध्ये वापरायची. आणि बघा आता इथे मसाला परतून झाला, साईडने छान असं तेल सुटलेलं आहे, सात ते आठ मिनटं देखील झालेले आहेत. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये हळद घातली आहे, तीन ते साडेतीन टेबलस्पून लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, यामध्ये एक टेबलस्पून धणेपूड घालून घेतलेली आहे. आणि आता सगळे ड्राय मसाले यामध्ये टाकून झाले की पुन्हा हे वाटण जे आहे तीन ते चार मिनटं असं मंद आचेवरती परतायचं. त्याआधी यामध्ये टाकते जवळपास चार ते पाच असे मी कोकमचे असे छोटे छोटे असे तुकडे. एका साईडला ना जवळपास चार ते पाच कपभर एवढं मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे ग्रेव्ही करता म्हणून. इथे आता साईडने असं तेल सुटलं की यामध्ये आता आपण छान असं उकळतं पाणी ॲड करून घेऊया. बरं, एक टीप लक्षात असू द्या, याला ग्रेव्ही करता म्हणून छान असं गरम उकळतं पाणीच आपल्याला वापरायचं आहे.
आणि पाण्याचं जे प्रमाण आहे, जितपत तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे आहे तितपत असं पाण्याचं प्रमाण कमी जास्त इथे तुम्ही करू शकता. बरं, ग्रेव्हीची जी कन्सिस्टन्सी आहे ना ती आत्ताच अशी चेक करून घ्यायची. एकदा फिश यामध्ये सोडल्यानंतर अजिबातही ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची नाही, म्हणून ह्या स्टेजला ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्ही एकदा चेक करून घ्या की नीट आहे की नाही बा म्हणून. आणि त्यानंतर याला छान अशी खळखळीत अशी उकळी अशी फुटली की त्यानंतर चमचाभर असा काळा मसाला भुरकवायचा यामध्ये. आता काळा मसाल्याची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहेच. याला छान अशी खळखळीत अशी उकळी फुटली की त्यानंतरच यामध्ये आता आपण जी फिश फ्राय करून ठेवलेली होती ना ती आता एक एक करून यामध्ये टाकून घेऊया. लक्षात ठेवा, छान अशा खळखळत्या अशा ग्रेव्हीमध्येच आपल्याला ही जी फिश जी आहे एक एक करून यामध्ये अशी टाकून घ्यायची आहे, म्हणजे की ती ग्रेव्हीमध्ये अजिबातही चुरा अशी होणार नाही. बरं, आता यामध्ये आपण बारीक चिरलेला भरपूर असा कोथिंबीर यामध्ये टाकून घेऊया आणि अलगद हाताने असं मिक्स करून घ्यायचं. आणि फक्त आता याची ना तीन ते चार मिनटं मोठ्या फ्लेमवरती अशी छान अशी पुन्हा एक अशी उकळी काढून घेऊया आपण. फिश एकदा ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून झाली की चमच्याने जास्त ढवळाढवळ अशी अजिबातही करायची नाही आणि मोठ्या आचेवरती फक्त तीन ते चार मिनटं अशीच उकळी काढायची, त्याच्यापेक्षा जास्त वेळासाठी नाही. आणि त्यानंतर बघा छान याला तीन ते चार मिनटं खळखळीत अशी उकळी फुटली की लगेच मग गॅस असा बंद करून घ्यायचा. गॅस बंद केल्यानंतर एखाद ते दीड मिनिटानंतर बघा वरती छान अशी तेलाची छानशी तवंग अशी आलेली आहे मस्तपैकी. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी, रंग अगदी असा परफेक्ट असा आहे. आणि इथे आता सर्व करायला घ्या मस्त गरमागरम रोहू fishcurry. सांगितलेल्या सगळ्या टिप्स जर वापरल्यात ना की फिशला छान अशी मस्त चव देखील येते आणि फिश जी आहे ग्रेव्हीमध्ये अजिबातही चुरा अशी होत नाही. जर आज सांगितलेल्या सगळ्या टिप्स आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहेत. आणि हां, जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chefrecipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.